आमचं काय करते?
बसवलाय चपात्या करायला हव्या. हा राईट राईट राईट, शिकला शिकला शिकला. हा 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 चिकट काय चिकट असली तर पीठ टाक.
बघ शिस्त
वा.
Very good very good very good. काय लाटायचं फक्त काढा. ओके शिकला. बस लय जोर लावायचा नाही. आता इकडची साईड
किती खेळतोय राव गेम?
दमा दमा
हा दमा दमाने होतो, तुझे हे ना होतो लागायला.
काय नाही काय होत आहे
पालते टाकायची. कडा कडा फक्त कडा. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, प्रेमात रंग भरतानी.
नाही
बस बस मोरले जाऊ नका.
आता बघ किती गेम खेळली.
बस वय बस.
हा टाका आता. आता कशी टाकायची?
मी खेळली तर मी शिकवते शिकवते.
आज्यात स्लोली, हलो हळू. हा आता कसं, आता कर बरं फुल गॅस. आणि मग आपण असल्यावर टेन्शन. ए तू मोबाईल देत ना पडतेस कधी?
अरे पण चौकट होत आहे गोल वय नाही गोल गोल वय नाही
अरे चौकनी का व्हायला पोटाची आग मिटली म्हणजे बाद झालं.
कसं वाटलंय?
हा आता कसं इथं वर गोळा चल
जास्त कर कर बोल काय
नाही करपत.
म्हणजे
लक्ष आहे की लक्ष
आता हो आता झाली तर गेम. मला नाही गेम खेळायची. दुसरं बघ.
तिला काय इकडं चपाती बघा, चपाती कुठवर आली पलता लावा त्याला त्याला जसं मध्ये मध्येच नाही असं घरा घरा गोल फिरवायचं, नुसतं मध्येच नाही असं बोलताना त्याला घेतलं ना सगळ्या चपाती उभी करायचं. हा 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 पलता पलता.
लावा आता.
तुला उचलू देतो खाली. अरे म्हणून ते नाही खेळायची गेम.
बस लय नाही सुस सुस करत बसाय. बस बस
येत नाही
पलट मरतवर गोळा घे त्यात मळ चल
वाक्य असं
टाक चपाती कर उलट. मारे आवाज कमी करते ना.
त्यानं केलंय चालू.
बघा झाली असं चपाती काढा झाली शिकली. कशी चपाती करायची कळलं का?
कळलं आली.
आले का चपाती? आणि मग आता ही आव्याने केलेली चपाती ही कुणी केली या? अविनाश फ्रेंड. आता मी
अरे तुला मोबाईल खेळायचा नाही म्हणतोय की तुझ्या मम्मीनं बोलावलं.
याचा मग वाटतं वाटते जरा करतोय
ठेवा मोबाईल तिथं ठेवा. हे मी केली ती चपाती पण त्याला काय भाजायला नाही आली, त्यानं करपावली पण असू द्या. पण आता हो का ही चपाती कशी भाजली तू? हो की हा
तसं बाबा आहे डोक्यात बॉस
पोटाने उपाशी मारायचं नाही.
नाही
कसं कसं स्वयंपाक शिकत नाही मी बघते ना.
मग
महिना जाऊ द्या माझा भाऊ बहिणीनं महिना आव्याला परफेक्ट आता स्वयंपाक शिकवते बघा.
मग काय नाही.
पण आता थांबणार.
असं
लय त्रिकोणी करायचं नाही, लय लांब व्हायचं नाही, म्हणजे चपाती लांबती इकडे साईड.
असं
पीठ घ्या पीठ घ्या, पिठात बुडवा ती गोळा.
कसं मला शिकत
हा बुडवा. हळू हळूहळू लाटा, हळू हळू असं फिरव हाताने. हा हा ओके.
मी आणू.
इद्या बोलायची वे रे.
नाही बोलायची
हा मग ह्या करा. ए मोबाईल आणि इकडं माहेर.
अजून ह्याला लय बघितलं नाही नाही बघायचं.
डबा खबर राहत आहे पोटा पुरते काय
संध्याकाळी मस्तपैकी भाऊ बहीण बाजरीचे भाकर वांग्याचं कालवण आहे बघा. हा हा तो
मीच करायचो या.
चलाकीनं आलं पाहिजे, चलाकीनं, याने करून जर काम मला जायचं म्हणलं काय म्हणलं तर लवकर उठून चलाकीनं करून. हां आता एकच एकच हां हां तशी ठेवायची. हां लय मोठे करावे म्हणताय नेमला.
मोठा बस बस.
हा बस
पुन्हा थांबतो.
लांबत लांबत होईल कुत्र्याचा कान.
बस.
आता इकडं थोडी हाण, इकडं हाण म्हणजे आता जरा व्यवस्थित होईल. ओली शिकच ना. बस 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 टाका आज्या टाक, लय गुड्या पडू द्यायची नाही तर आज्यात बरोबर मधोमध धरायची. हां टाक तशीच. हा आज्या तिथं ठेव ठेवलं का नाही काय होतं, लय गुड्या पडते. आता कशी टाकली तशी टाकायची. तर आता गॅस वाजू दे हलगी डांग जिंग जंग नाचू दे थै थैया, माझ्या अंगात आलंय बया बया, माझ्या अंगात आलंय बया. मम्मी कुठे गेली? काय बनवते काय बेताय? अरे कसला बा
मसाले.
मसाले बोला किती वर्षात बुसका वाळा. हा काय व्हायला चपाती बनवली भावा बहिणीने बनवली काय एकच नंबर. आणि मग त्याला काय झालं काय बाई, किती भारी चपाती बनवली. मेस मध्ये अशाच असते ते, एवढ्याशा चपाती असतात. इतर तू जड केली पण लय पातळ असते ते. हो
त्यात होत्या.
जी पहिली चपाती त्याने ही केली होती पण त्याला काही जमली नाही बघा अशी झाली, त्यानं लय लांबावली. त्याला काय तवा आणच काय खायचं कोणी आता बसून खायचं.
पेपर द्यायचं नाही होय.
हम्म परत बस लय भारी लागते खायला, चविष्ट.
परत चपाती परत दुंबट तिकड भाजली.
कोणतं?
हा दुंबट आणि तिकड भाज वरचे गड आहे ना. हा टाक. ओके. बस बस लय मोठा करायचा ना लागते. हा चपाती भाजली काढ. झाली का एवढं? काय करायचं चपाती चपाती काय काय
हा? काय म्हणणार राट्या बारक्या बारक्या. ते जाड जाड
ना.
चांगलं शेत वाटलं का नाही डोक्यात बसतं माणसाच्या एकदम.
हा
असं साबण म्हणजे आपलं करा कसं करायचं, थोडं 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 द्यायचं.
कोरडा चपात्याला भारी लागतो ना. खाऊ का?
बनवत होतो का नाही होते का नाही आहे होते का नाही तो असं करायचं.
हा बनवायची तो खायचा
मी काय बनवायचे चपात्या तो खायचं मला धमकी लागा
नाही. सारखी चपा चपाती आपल्याला लांब दिली यायची नाही आपल्याला.
नाही.
काय भारी बाबा बहीण दूध बनवला दोडक्याचं कालवण चपाती आणि
एकच नंबर.
हॉटेलमध्ये गडीच घालायचं सारखं.
होय ना? करतात भेटले.
नव्वद रुपयाला झाले नव्वद सोडा चितूर पारवा मास कोंबडा.
हम्म होय
आम्ही जाणार होतो खायला.
लय लांबावले हळूहळू.
बस बस, वेगळं मोठं झालं जरा.
लय मोठं झालं.
टाक तशीच पाठ दिसून. हा.
झालं तुला बोल.
फुल. तर चला भावा बहिणींना कसं काय बनवलं आहे ना चपात्या. बाया लाईट बी गेली.
लाईट गेली.
नक्कीच सांगा. आता मी बसल्या बसल्या खाल्ली एक चपाती दुधावली. घ्या मग सगळ्यांनी आपली काळजी. Bye bye.